सासवड येथे शिवजयंतीनिमित्त करण्यात आले जनावरांसाठी चारा वाटप. आमदार संजय जगताप यांच्या पुढाकारातून करण्यात आले चारा वाटप. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पारंपरिक जयंतीनिमित्त जनावरांसाठी चारा वाटप करण्यात आले. सासवड येथील शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने हे चारा वाटप करण्यात आले. पुरंदर तालुक्यात सध्या दुष्काळ पडलाय, त्यामुळे प्रचंड चारा टंचाई निर्माण झाली. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी आमदार संजय जगताप यांच्या पुढाकारातून हे चारा वाटप करण्यात आले. यासाठी आमदार संजय जगताप यांनी आर्थिक निधी उपलब्ध करून दिला होता.
धर्मवीर संभाजी महाराज की.
आज या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवजयंती उत्सव मंडळ कोडीत नाका सासवड यावर्षी 73व्या वर्षात आपलं पदार्पण झालेलं आहे. तर आपल्याला या आता आपल्या तालुक्यावर नाही, पूर्ण महाराष्ट्रावर दुष्काळाची छाया आहे. यासाठी आम्ही आपल्या आमदारांकडे वर्गणीसाठी गेलो असता आमदारांनी आम्हाला वर्गणी तर दिलीच, पण त्याच आणखीन एक सांगितलं की आपल्या लोकांसाठी काय चारा वाटपाचा कार्यक्रम करता आला तर चांगलंच होईल. तेव्हा आम्ही आमदारांना सांगितलं की सर, आता हे चारा वाटपाचं करायचं आहे, लोकांकडे दुष्काळामुळे काय आता यावर्षी वर्गणी काय गोळा होत नाही. तर आमदारांनी आम्हाला सांगितलं की चारा वाटपाची काय असेल ती जबाबदारी मी घेतो, तुम्ही व्यवस्थित नियोजनरित्या चारा वाटप करा. तर त्यासाठी छत्रपती शिवजयंती उत्सव मंडळाचा अध्यक्ष या नात्याने आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपले लाडके आमदार संजयजी जगताप यांचं मंडळाच्या वतीने आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी.